श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की महाशिवरात्रीला आपलं नशीब उजळण्यासाठी शिवलिंगावरती म्हणजेच पहा शिवपिंडीवरती आपल्याला यापैकी एक वस्तू अर्पण करायची आहे. पहा, म्हणजेच कोणाचं लग्न जमत नसेल, कोणाला संतान प्राप्ती होत नसेल किंवा आपल्यावर म्हणजे आपली गरिबी असेल म्हणजे दारिद्र्य असेल किंवा कर्जबाजारी झालेलं असेल, आजारपण असेल आपल्या पाठीमागं, तर हे सगळं निघून जाईल. महादेवाची अखंड कृपा आपल्यावरती राहील. तर यासाठी आपल्याला मी तुम्हाला सांगणाऱ्या वस्तूपैकी एक वस्तू आपल्याला महादेवाला अर्पण करायची आहे पहा, म्हणजेच शिवपिंडीवरती. तर त्या संदर्भातच आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तर महाशिवरात्र ही सव्वीस फेब्रुवारीला आलेली आहे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण महादेवाच्या पिंडीवरती एक लोटाभर म्हणजेच एक तांब्या भरून लोटा भरून आपण पाणी, शुद्ध पाणी जरी महादेवाच्या पिंडीवरती अर्पण केलं तरी आपल्याला मानसिक शांती मिळत असते पहा, आणि आपली मनोकामनाही पूर्ण होत असते. आता आपण दररोज एक लोटाभर पाणी जल जर आपण महादेवाला अर्पण केलं तर आपल्याला मानसिक शांती ही आपल्याला कुठेही विकत मिळत नाही. ती आपण महादेवाच्या पिंडीवरती एक लोटाभर पाणी आपण अर्पण केल्याने आपल्याला मिळत असते आणि आपली मनोकामनाही पूर्ण होत असते आपल्याकडून रोज नित्यसेवा घडल्यामुळं. तर पहा, आपल्याला बाकी मी सांगते यापैकी कुठली जरी वस्तू नाही जमली तरी आपल्याला पाण्याने तरी आपल्याला हे महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. लक्षात घ्या, ते पाणीही थंड असलं पाहिजे, आपल्याला गरम किंवा कोमट पाणी नाही पाहिजे. आणि आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती आपलं घरातलंच पाणी घेऊन जायचं आहे, तर आपल्याला थंड पाणी पाहिजे. आणि त्यानंतर मी वस्तू सांगणार आहे, तर पहिली वस्तू आहे की दूध. पहा, दुधाने म्हणजे दूधसुद्धा आपल्याला थंड पाहिजे. आता दूध थंड हे आपण का पहा कशामुळं की महादेवांनी पहा म्हणजेच महादेवाने जेव्हा विष प्राशन केलं होतं तेव्हा ते त्यांचं विष हे त्यांच्या कंठापर्यंत म्हणजेच पहा कंठापर्यंत आलं होतं, त्यामुळंच त्यांना निळकंठ हे नाम नाव मिळालं पहा, म्हणजे त्यांना निळकंठ हे म्हटलं जातं. तर त्यावेळेस त्यांना सर्व देवांनी सांगितलं होतं, देवी देवतांनी सांगितलं होतं की थंड दूध घ्यायचं. तर त्यामुळंच पहा तेव्हापासूनच पहा की महादेवाला दूध अर्पण महादेवाच्या पिंडीवरती ही प्रथा चालू झाली. तर पहा त्यामुळं आपल्याला ते दूधही थंड घ्यायचं आहे. थंड म्हणजे पहा कच्चं दूध घ्यायचं आहे, जे आपण तापवत नाही, म्हणजे आपण दूधवाल्या काकांकडून जेव्हा दूध घेतो ते तसं कच्चं दूध किंवा आपण दुकानातून दूध पिशवी आणतो ते जे आणतो ती न तापवता आपल्याला कच्चं दूध घ्यायचं आहे. तापवून थंड होऊन असं पण नाही, आपल्याला कच्चंच दूध घ्यायचं आहे शिवलिंगावरती अर्पण करण्यासाठी.
तर हे झालं की दूध आपल्याला कच्चं अर्पण करायचं आहे पहिली गोष्ट म्हणजे. पण आता पहा, ज्यांना संतान प्राप्ती, मी सांगितलं ना, ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे तर त्यांनी पहा गाईच्या कच्च्या दुधाचा अभिषेक आपल्याला करायचा आहे महादेवाच्या पिंडीवरती, ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांनी. आणि ऊसाचा रस कशासाठी पहा आपण अर्पण करतो. दुसरी वस्तू म्हणजे ऊसाचा रस. ऊसाचा रस आपण शिवलिंगावरती का अर्पण करतो? शिवपिंडीवरती आपण ऊसाचा रस अर्पण केल्याने लक्ष्मी प्राप्ती होती, त्यासाठी आपल्याला ऊसाचा रस अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर पहा दही. दही आपण आपली यशप्राप्ती होण्यासाठी पहा, म्हणजे दही जर आपण शिवलिंगावरती अर्पण केलं तर आपल्याला यशप्राप्ती होत असते. आता ऊसाचा रस पण तुम्ही पार दोन तीन चमचे थोडासा जरी टाकला तरी चालेल, दहीसुद्धा थोडंसं, कारण आपण जर महादेवाच्या मंदिरात आसपासच्या गेलो तर महाशिवरात्रीच्या दिवशी भरपूर गर्दी असेल तर ह्या सांगितलेल्या वस्तू तुम्ही दानसुद्धा करू शकता, काहीही नाही आहे. पण आपल्याला थोडं दोन दोन चमचे का होईना आपल्याला हे महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. तर दुसरी वस्तू आहे, तिसरी वस्तू आहे दही आणि चौथी वस्तू आहे मध. मध आपण महादेवाच्या पिंडीवरती अर्पण केल्याने पहा संपूर्ण रोग आदी व्याधी, आपण काय म्हणतो सर्व व्याधी ज्या असतात त्या सर्व दूर होत असतात. रोग आणि व्याधी आपण महादेवाच्या पिंडीवरती मध अर्पण केल्याने होत असतात. तर यानंतर पहा ह्या चार पाच वस्तू तर मी तुम्हाला सांगितल्या, पण आपलं यानंतर महादेवाच्या पिंडीवरती जर आपल्याला पहा कर्जबाजारी झालेला असेल, मी आता तुम्हाला सांगितलं की कर्जबाजारी जर असेल तर आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती मसूर डाळ, मग तुम्ही थोडीशी एक मूठभर आपल्याला पहा मसूर डाळ अर्पण करायची आहे महाशिवरात्रीच्या दिवशी. आणि त्यानंतर पहा जर पितृदोष म्हणजे पहा आपल्या पत्रिकेमध्ये आपला राहुदोष सांगितलेला असतो, किती जरी राहुदोष म्हणजे हा पितृदोष असेल तरी पण आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती काळे तीळ अर्पण करायचे आहेत पहा, त्याने आपला पितृदोष हा दूर होत असतो. आणि तुम्ही तांदूळ पण अर्पण करू शकता महादेवाच्या पिंडीवरती, म्हणजेच अक्षदा पहा तांदूळ. तर आपण एक मूठ जशी आपण श्रावण महिन्यामध्ये अशी शिवामूठ धरतो त्या प्रकारे आपण एक मूठभर डाळ, मूठभर तांदूळ किंवा मू असे चिमूटभर असे आपल्याला काळे तीळ या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत. आता ह्या मी सांगितलेल्या वस्तू महाशिवरात्रीच्या दिवशी हे म्हणजे खूप महाशिवरात्र ही बा म्हणजे पहा दर महिन्यात शिवरात्र येते, त्याचप्रकारे महाशिवरात्र ही माघ महिन्यातील पहा शुक्ल पक्षामध्ये येत असते चतुर्दशीला. तर ह्या च महा महाशिवरात्रीला असं अनन्यसाधारण असं महत्त्व असतं आणि हे आपण उपाय केलेल्याचं याचं आपल्याला काही पटीने फळ मिळत असतं आणि आपण काही त्रास कमी होण्यासाठी केलं असेल तर ते पण आपल्याला त्रास कमी होत असतात. तर यासाठी पण तुम्ही हे उपाय इतर पहा सोमवारी करू शकता. आता सोमवार हे चार किंवा पाच येत असतात महिन्यातून. त्यानंतर पहा प्रदोष असतो, प्रदोष हा दोनदा येतो आणि शिवरात्री येत असते. तर पहा अशा तुम्ही सोमवारच्या दिवशी, शिवरात्रीच्या दिवशी किंवा प्रदोषच्या दिवशी तुम्ही हे मी सांगितलेले उपाय करू शकता, म्हणजे या वस्तू अर्पण करू शकता. तुम्ही दूध अर्पण करू शकता, उसाचा रस अर्पण करू शकता, पिंडीवरती मध अर्पण करू शकता, दही अर्पण करू शकता, मसूर डाळ, अजून काळे तीळ, तांदूळ या वस्तू तुम्ही अर्पण करू शकता. आता मी सांगितलं फक्त कशासाठी काय अर्पण करतात, तर हे सांगितलं तुम्हाला यापैकी जे वस्तू अर्पण करायची आहे किंवा जी शक्य होईल ती वस्तू अर्पण करायची आहे. तर हे सर्व अर्पण करायचं आहे ते आपलं माझं माझं हे काम होण्यासाठी ते काम होण्यासाठी, हे तर झालं की माझं काम होण्यासाठी, पण पहा हे सर्व आपण करतोय आणि आपल्या मनात म्हणजे देवाविषयी काहीच भाव नाही, मनी नाही भाव आणि देवा मला पाव, तर असं नाही, मनापासून करायचं आहे. तुम्ही मनापासून फक्त एक लोटाभर पाणी जरी महादेवाच्या पिंडीवरती अर्पण केलं आणि एक बेलपत्र पहा, एक बल बेल जरी बेलाचं पान जरी आपण अर्पण केलं शिवलिंगाच्या म्हणजे शिवलिपिंडीवरती, तरी आपल्याला त्याचं म्हणजे मनात भाव आल्यामुळं किंवा आपण मनापासून केल्यामुळं त्याचं आपल्याला फळ मिळत असतं. शिवलिंगावरती बेलपान अर्पण करताना पालथं बेलपान अर्पण करायचं आहे. त्याचं जे टोक असतं देठाचं ते आपल्याला थोडंसं मोडाय म्हणजे कट करायचं असतं आणि नंतर आपल्याला बेलपान हे पालथं शिवलिंगावरती अर्पण करायचं असतं. तुम्ही इतर वस्तू पण धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, पहा गोकर्णीचे फुलं, जे शिवाला आपण भस्म वगैरे जे अर्पण म्हणजे आवडतं ते वस्तू आपण अर्पण करू शकतो. आणि यापैकी कुठलीही एक वस्तू तुम्हाला अर्पण करायची आहे. तुम्हाला जे जेवढ्या शक्य होतील तेवढ्या अर्पण करा, ज्या शक्य होतील त्या सगळ्याच तुम्ही अर्पण करा, पण तुम्ही लोटाभर जल आणि बेलाचं पान हे तर नक्की तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर या संदर्भातच आज व्हिडिओ मी घेऊन आले होते की शिवलिंगावरती यापैकी एक वस्तू अर्पण करा, महाशिवरात्रीला तुमचं उस नशीब उजळल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्यावर महादेवाची अखंड कृपा राहील. म्हणजेच पहा महादेवाची तुमच्यावर अखंड कृपा होईल, त्यासाठीच मी आज तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलो होते. तर चला मग आपण महाशिवरात्रीविषयी रुद्राभिषेक कसा करायचा तो पण व्हिडिओ पाहिला आहे. आणि आता हे महा आपण शिवलीलामृतचं पारायण किंवा शिवलीलामृतला एक अध्याय आपल्याला कोणता वाचायचा त्याबद्दल पण व्हिडिओ पाहिला. आणि आता हे महादेवावरती कुठली महादेवाच्या पिंडीवरती कुठली वस्तू अर्पण करायची त्या संदर्भात पण आपण आज व्हिडिओ पाहिला. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.